नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लाडक्या बहिणीच्या बाबतीत अनेक बातम्या सोशल मीडियावरून येत आहेत की लाडक्या बहिणीचा 17वा हप्ता रिलीज झाला, लाडक्या बहिणीसाठी हे दोन कागद अपलोड करणं अर्जंट आहे किंवा लाडक्या बहिणींना आता KYC ची अट रद्द केली किंवा अशा वेगवेगळ्या दिशाभूल करणाऱ्या, भ्रमित करणाऱ्या, खोट्या नाट्या, चुकीच्या अनेक बातम्या येत आहेत. मात्र काल परवा आदिती तटकरे ज्या महिला व बालकल्याण मंत्री आहेत, तर त्यांनी पत्रकारासमक्ष याबाबत निवेदन केलेलं आहे की लाडक्या बहिणीच्या बाबतीत जी काही सत्यता आणि सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती आहे, तर 17व्या हप्त्याबाबतचं जे काही सगळ्यात पहिल्यांदाचं काही निवेदन आहे, तर 17वा हप्ता रिलीज करण्यासाठी सरकारकडे सध्या तरी तरतूद नाही आहे. सध्या सरकार किंवा सरकारची व्यवस्था ही निवडणुकीच्या धामधुमीमध्ये गुंतलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 3 महिन्यांचे हप्ते आचारसंहिता संपल्याच्या नंतर एकत्रित मिळण्याची शक्यता आहे. जर निधीची तरतूद झाली तर ते एक रुटीन भाग म्हणून हे हप्ते रिलीज होऊ शकतात. दुसरीकडे सरकारला किंवा सरकारच्या व्यवस्थेला तुमचं आमचं फक्त शोषण करायचं आहे, परेशान करायचं आहे, तुम्हाला आम्हाला त्रस्त करायचं आहे. मात्र या विरोधात कोणीही आवाज उठवायला तयार नाही. वास्तविक जेवढे काही युट्यूबर्स असतील, सोशल मीडियाचे चॅनल्स असतील, तर यांनी जर सामूहिकपणे या विरोधात आवाज उठवून जर सरकारचं लक्ष वेधलं तर सरकारला तो निर्णय बदलावाच लागतो. लॉकडाऊनमध्ये जसं सरकारनं एक फतवा काढला होता की तांदळाचे पैसे हे तांदूळ वाटप होत नसल्याने, लॉकडाऊन असल्यामुळे शाळेमध्ये खिचडी शिजत नव्हती आणि तांदळाचे 165 रुपये जे काय आहेत तर ते विद्यार्थ्यांच्या खात्याला जमा करायचे. मात्र माध्यमांनी गदारोळ उठवला की 10 वर्षाच्या आतल्या मुलाचं खातं हे रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसारच उघडत नाही. तर शेवटी तो शिक्षण सचिवाला तो आदेश मागे घ्यावा लागला आणि मग पालकांच्या खात्याला काही काळांपर्यंत ते पैसे वितरित झाले. लाडक्या बहिणीच्या बाबतीतही तसाच संभ्रम निर्माण केला जातो आहे. 18 नोव्हेंबर ही ई-KYC ची अंतिम मुदत आहे आणि या संदर्भात आदिती तटकरे यांनी जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे की दररोज 4 ते 5 लाख महिलांची ई-KYC होते आहे, म्हणजे राज्यभरात जवळपास 1 कोटी महिलांनी आपला एक एक दिवस वाया घातलेला आहे. म्हणजे 1 कोटी श्रम या सरकारनं विनाकारण वाया घातलेले आहेत. 1 कोटी महिलांचे श्रम वाया घालणं म्हणजे प्रत्येक महिलेचे हे KYC साठी साधारणतः 2 ते 3 घंटे गेले, कारण त्यांचं सर्व्हरच चालत नाही. OTP टाकल्याच्या नंतर बऱ्याचदा 4 ते 5 वेळा मेसेज येतो की ट्रॅफिक जॅम, ट्रॅफिक जॅम. यांची ट्रॅफिक सदानकदा जाम असते. 3 घंटे 4 घंटे त्या ऑनलाईन सेंटरवर बसावं लागतं. इकडून तिकडून त्या महिला भगिनीचा आधारचा नंबर टाकला की 10 मिनिटाचा वेळ असतो. 10-10 मिनिटं तीनदा चारदा ज्यावेळेस आधार नंबर टाकला तर अर्ध्या तासाच्या नंतर, 1 तासाच्या नंतर त्याला OTP येतो. OTP आल्याच्या नंतर नवऱ्याच्या आधारला किंवा वडिलाच्या आधारला कुणाचं नेमका मोबाईल नंबर लिंक आहे याचाच मेळ लागत नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये आधार सेंटरवर जावं लागतं की नेमका कुठला मोबाईल नंबर लिंक आहे. मग तिथं नवऱ्याचाही दिवस वाया जातो आणि बायकोचाही दिवस, त्याचंही सर्व्हर डाऊन असतं. आणि अशा स्थितीमध्ये विनाकारण ह्या लोकांचे वेळ वाया चाललेला आहे. शेतातली कामं तशीच पडलेली असतात, घरातली कामं तशीच पडलेली असतात, वाळवणा चिळवणाला आळे जाळे लागतात आणि ह्या महिलांना मात्र कामधंदे सोडून त्या आधार सेंटरवर, ऑनलाईन सेंटरवर ई kyc करायसाठी जावं लागतं. याची काहीही गरज नाही. सरकारनं 16 हप्त्यापर्यंत हे सगळे पैसे दिलेले आहेत आणि ही कशासाठी पाहिजे? सरकारनं त्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे की हे जर सामान्य लोक, ह्या लाडक्या बहिणी जर चोर असतील तर सगळे जे काही घोटाळे महाराष्ट्रामध्ये उजागर होत आहेत, उघड होत आहेत, तर त्याच्यामध्ये तुमच्या मंत्र्याची, तुमच्या मंत्र्यांच्या नातेवाईकांची, मुलांची सुद्धा नावं येत आहेत. त्यांच्याविषयी तुम्ही बोललं पाहिजे, त्यांच्याविषयी नियम कडक केले पाहिजे, कारण भ्रष्टाचार करणारे ती लोक आहेत. पण आता असं बोललं तर, खरं बोललं तर सख्या मायबापालाही राग येतो, सरकारला तर राग येणारच आहे. मग असं खरं बोलणाऱ्याच्या विरोधात गुन्हे दाखल केले जातात. तर ह्या गोष्टी कुठेतरी सरकारने बंद केल्या पाहिजेत. भीक नको पण कुत्रावर अशी स्थिती करून ठेवलेली आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये ज्या काही कोटी 1.5 कोटी महिलांच्या KYC राहिलेल्या आहेत, तर त्या KYC येत्या 3-4 दिवसामध्ये होणं शक्य नाहीये. सरकारला मुदतवाढ द्यावी लागेल किंवा मग सरळ सरळ सरकारच्या मनामध्ये पाप आलेला आहे असं समजून सरकारने आता या लाडक्या बहिणीचे पैसे बंद करण्यात येतील असं सांगून टाकलं पाहिजे की लोकांच्या जेणेकरून बंजाऱ्या करू नये. आता जे काही निराधार आहेत की ज्यांना मुलंही सांभाळत नाहीत किंवा मुलाचं मुलगी नाहीत, ज्यांना कोणीच नाहीये, असे 20-25 वर्षापासून याचं अनुदान घेत आहेत की श्रावण बाळ योजनेचं किंवा निराधार योजनेचं, तर त्यांच्यासाठी पुन्हा महाराष्ट्रभर फतवा काढलेला आहे की तुमच्या नवऱ्याचं किंवा बापाचं मृत्यू प्रमाणपत्र जोडा. आता ते मृत्यू प्रमाणपत्र धुंडायसाठी कुठं जायचं हाही एक प्रश्न आहे. तिसरीकडे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की ज्या महिलांच्या बाबतीत की ज्यांना पतीही नाही आणि वडीलही नाहीत किंवा पती किंवा वडिलांचं जे आधार कार्ड जोडायचं, तर ज्यांचा डिव्होर्स झाला असेल तर डिव्होर्सचे कागद अपलोड केले पाहिजेत. कुठून आणायचे ते कागद? कोर्टातून, साधं ग्रामपंचायतकडून मृत्यूचं प्रमाणपत्र घ्यायचं असलं तर 15 दिवस त्याच्यामध्ये घालावं लागतात. एखादं सर्टिफिकेट प्रमाणपत्र काढायचं असलं तर 10-10, 15-15 दिवस लागतात. तुमच्या सरकारचं आदिवास प्रमाणपत्र जरी काढायचं असलं, कुठल्याही तहसीलचा जरी एखादा कागदपत्र काढायचं असलं, जात पडताळणी करायची असली तर 3-3, 4-4 महिने, 6-6 महिने ते होत नाही. दप्तर दिरंगाच्या कायद्याबाबत अण्णा हजारेंनी तुमच्यासाठी उपोषण केलं की हे कुठंतरी 15 दिवसात, 8 दिवसात कुठला तरी एखादा अर्ज केला तर त्याचा निर्णय लागला पाहिजे. मात्र तुमच्या दप्तर दिरंगावर कुठलंही नियंत्रण नाही आणि मग हे कुठंतरी लोकांना कामाधंद्यात गुंतवून ठेवायचं. 2013 मध्ये तुम्ही असाच फतवा काढला होता की राशन कार्डसाठी तुम्ही नवरा बायकोचं जॉईंट खातं काढा. कुठे गेली ती राशनची सबसिडी? कधी सांगता गॅसची KYC करा, कधी आधारला पॅन जोडा. हे कशासाठी ह्या भानगडी उपस्थित करतात? तर हे सगळ्या लोकांनी, पत्रकारांनी, युट्यूबर्सनी या गोष्टींकडे सरकारचं लक्ष वेधलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवलं पाहिजे.
त्याच्यानंतर ज्या महिलेचं आता कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट प्रकरण सुरू आहे तर त्यांनी कुठले कागद अपलोड करायचे? त्यांना वडील नाही समजा आणि कोर्टामध्ये प्रकरण सुरू आहे. तुम्हीच पहा, तुमच्या कौटुंबिक न्यायालयाची आकडेवारी घ्या की किती प्रकरणं सध्या महाराष्ट्रामध्ये फारकतीसाठी, घटस्फोटासाठी पेंडिंग आहेत. ते 6-6, 10-10 वर्ष त्याचा निकाल लागत नाही. दरवर्षी त्या प्रकरणामध्ये वाढच होते आहे. बऱ्याच आमच्या महिला भगिनी अशा आहेत की ज्या कुठेतरी पती दारू पितात किंवा सासू सुनायचं पटत नाही किंवा कुठल्या तरी सुनेचं सासूचं पटत नाही, घरगुती कलहामुळे, भानगडीमुळे त्या माहेरात राहतात आणि मग अशा स्थितीमध्ये त्यांना वडीलही नाही आणि मग अशा स्थितीमध्ये त्यांनी नवरा आधार कार्ड देणं शक्य नाही, दिलं तर OTP देणं शक्य नाही, मग अशांनी कुणाचे कागदपत्र अपलोड करायचे, हाही एक प्रश्न आहे. अनेक समस्या आहेत, त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. रूट लेवलला तुम्ही तुमच्या मंत्रिपदाचा गराडा सोडून पहा आणि एकदा गावखेड्यामध्ये हिंडून पहा की प्रत्यक्ष वस्तुस्थिती काय आहे. तुम्हाला आरसा दाखवायची गरज पडणार नाही. शेवटी असो, तुम्हाला आमचा छळच करायचा असेल तर तो करा, कारण तुम्ही मंत्री आहात. सत्तेपुढे शहाणपण चालत नसतं. राजानं मारलं पावसानं झोडपलं तर न्याय मागायला जागा नसते. इथली न्याय व्यवस्था सुद्धा आता न्यायाधीशांची पण नावं आता अँटी करप्शन ब्युरोच्या यादीमध्ये येत आहेत. तर अशा स्थितीमध्ये सामान्य माणूस म्हणून आम्ही फक्त एवढंच बोलू शकतो, हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही हे आम्हाला माहित आहे. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.